हरियाणातील पंचकुला एरिया, एक माजी पोलीस महासंचालक, त्याची बायको पंजाबची माजी मंत्री, त्यामुळं त्यांच्या कुटुंबाचा पंजाब आणि हरियाणा भागात चांगला दबदबा होता. सर्व्हिस पूर्ण केल्यानंतर तो DGP त्याच्या कुटुंबासह निवृत्तीचं आयुष्य जगत आहे. 2011 पासून तो काँग्रेसमध्ये ऍक्टिव्ह झाला होता आणि नवज्योत सिंह सिद्धू यांचा सल्लागार म्हणून काम करत होता. त्यांचा पोरगा वकील, त्याचाही संसार सुराला लागणारच होता. पण मध्येच एक आक्रीत घडलं. त्यांचा पोरगा अचानक ड्रगच्या आहारी गेला, जो हरियाणामध्ये मोठा वकील म्हणून फेमस होता. पण मागच्या काही काळात त्याच्या ड्रग घेण्याचं प्रमाण प्रचंड वाढलं आणि त्याचं कारण म्हणजे त्याला अशी शंका होती की त्याच्या DGP बापाची त्याच्या बायकोवर वाईट नजर आहे आणि त्यात त्याच्या आईपासून बहिणीची त्यांना साथ आहे. इव्हन त्यांचे अनैतिक संबंध आहेत असंच त्यानं मनोमन मानलेलं होतं. दरम्यान 16 ऑक्टोबरच्या रात्री उशिरा DGPच्या वकील मुलाचा मृतदेह घरात संशयास्पदरित्या आढळून आला. आता तो कसा, नेमकं त्याच्यासोबत काय घडलं ज्याने हरियाणा हादरून गेलाय, सगळं सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग सुरू करू. तर न्यूजमधून मिळालेल्या माहितीनुसार 35 वर्षीय अखिल अख्तर हा पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयात वकील म्हणून कार्यरत होता. पण 16 ऑक्टोबरच्या रात्री पंचकुला येथील घरी त्याचा मृतदेह संशयास्पद अवस्थेत आढळून आला. त्याच्या कुटुंबानं सुरुवातीला अखिलचा मृत्यू औषधांचा ओव्हरडोस घेतल्यामुळे झाल्याचं पोलिसांना सांगितलं. जेव्हा त्याला तातडीनं सिव्हिल रुग्णालयात हलवलं तेव्हा तिथल्या डॉक्टरांनी अखिल अख्तरला मृत घोषित केलं. पण पोलिसांना अखिलचा मृत्यू ही साधी सरळ घटना वाटत नव्हती, कारण अखिलचं घर साधं सुद्धा नव्हतं. या हाय प्रोफाईल मृत्यूमागं काहीतरी कारण नक्की असणार अशी त्यांना खात्री वाटत होती. आता मोठ्या लोकांची दुखणी तुम्हाला माहितीच आहे. शीना बोरा हत्याकांड, आरुषी तलवार केस तुम्ही ऐकलीच असेल. त्यामुळे पोलिसांना अखिल सोबत वेगळंच काहीतरी घडल्याची शंका होती. दरम्यान पोलिसांच्या संशयाला तेव्हा बळ मिळालं जेव्हा अखिलचा मित्र आणि शेजारी असलेला शमशुद्दीन त्याची तक्रार घेऊन पोलीस स्टेशनला आला. शमशुद्दीन यानं पंचकुलाच्या पोलीस आयुक्तांची भेट घेऊन एक धक्कादायक माहिती दिली. शमशुद्दीनने असा दावा केला की अखिलची पत्नी आणि त्याचे वडील यांचे अनैतिक संबंध होते आणि यात अखिलची आई रजिया सुलताना यांचाही सहभाग होता. या संबंधांना विरोध केल्यामुळेच कुटुंबाने मिळून अखिलच्या हत्येचा कट रचला. अखिलनेही त्याच्या व्हिडिओजमध्ये असेच दावे केले होते. पण DGP Mustafa यांनी त्यांच्यावरचे आणि त्यांच्या कुटुंबांवरचे हे सगळे आरोप नाकारले. ते म्हणाले, आमचा मुलगा मानसिकरित्या आजारी होता, तो स्क्रिझोफ्रेनियाने ग्रस्त होता, त्यामुळे त्याला वास्तव आणि भ्रम यातला फरक कळत नव्हता. ज्या गोष्टी कधी घडल्याच नाहीत त्या गोष्टींची तो चर्चा करायचा किंवा ज्या गोष्टी कधीच ऐकू आल्या नाहीत त्या त्याला ऐकू येत असल्याचा दावा करायचा. आम्ही त्याला वेगवेगळ्या दवाखान्यात नेलं पण काही उपयोग झाला नाही, कारण त्याचा नशा करण्याचं प्रमाण प्रचंड वाढलेलं होतं. त्यामुळे त्याने औषध घेणं सुद्धा बंद केलं होतं. माझ्या कुटुंबावर सध्या जे आरोप होत आहेत ते खोटे आहेत. पण अखिलचा मित्र आणि मुस्तफा यांचा शेजारी असलेल्या शमशुद्दीननं मात्र याबद्दल वेगळंच म्हणणं मांडलंय. पोलिसांनी शमशुद्दीन यांच्या तक्रारीवरून पंचकुला MDC police ठाण्यात माजी DGP Mohmmad Mustafa, त्यांची पत्नी आणि माजी मंत्री रजिया सुलताना, सून व मुलगी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. पुढे शमशुद्दीन यांनी केलेल्या आरोपांची पडताळणी करायला पोलिसांनी सुरुवात केली. तेव्हा पोलिसांना अखिलचा 27 ऑगस्टचा आणि त्यानंतरचा एक असे दोन व्हिडिओ मिळाले. अखिलने त्याच्या पहिल्या व्हिडिओमध्ये असा धक्कादायक दावा केलाय की आज 27 ऑगस्ट आहे, मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय कारण माझ्याकडे पुरावा असला पाहिजे. माझी पत्नी आणि माझ्या वडिलांचं अफेअर सुरू आहे. लग्नाच्या एका वर्षानंतर 2018मध्ये माझ्या वडिलांना आणि पत्नीला मी बाथरूममध्ये पकडलं.
मी खूप तणावात आहे. मला बेकायदेशीरपणे डिटेन केलं होतं. ज्या दिवशी या दोघांना मी रंगेहात पकडलं, त्याच दिवशी माझ्यावर खोटी केस दाखल करण्यात आली होती, असं अखिल या व्हिडिओत म्हणतोय. तसंच तो पुढे असं म्हणाला की त्यानं त्याच्या आईचं आणि बहिणीचंही बोलणं ऐकलेलं आहे. त्या दोघींना मला ठार मारायचं होतं, कारण पंचकुलामध्ये यांचं काही चालत नाही. पुढे अखिलने त्याच्या बहिणीवर सुद्धा गंभीर आरोप केलेत. लग्न करण्यासाठी त्याची बहीण घरातून पळून गेली होती, असं तो म्हणाला. 2012ची ही गोष्ट आहे. तेव्हा तो सोनीपतमध्ये शिक्षण घेत होता. दरम्यान त्यावेळी त्याची बहीण वेश्या व्यवसायाशी संबंधित होती, असा आरोप त्याने केला. कारण त्याचं असं म्हणणं होतंय की घरातून कुणीही तिला पैसे देत नव्हतं, तिच्याकडे कोणतेही टॅलेंट नव्हतं, तरी तिच्याकडे खूप पैसे असायचे. पुढे अखिलनं त्याच्या पत्नीवर सुद्धा गंभीर आरोप केलेत. हनीमूनच्या रात्री त्याच्या बायकोनं त्याला स्पर्श सुद्धा करून दिला नाही. नंतर दुसऱ्या दिवशी ती त्याला टॉन्ट मारत होती आणि असं म्हणत होती की तुला माझ्यासोबत आंघोळ करायची का, असा आरोप अखिलनं त्याच्या बायकोवर केलेला आहे. त्याच्या बायकोची आणि त्याच्या वडिलांची लग्नाच्या आधीपासून ओळख होती आणि त्याच्या बायकोनं त्याच्याशी नाही तर त्याच्या वडिलांशी लग्न केले, असाही आरोप त्याने केला. यापुढे तर त्यानं आणखी काही गंभीर आरोप केले, जसं की त्याच्या वडिलांनी त्याचं अपहरण केलं होतं, तसंच त्याला रिहॅब सेंटरमध्ये ठेवण्यात आलं तर त्याच्यावर कोणतेही उपचार केले नाहीत. पुढे तो असं म्हणाला की जर माझी मानसिक स्थिती ठीक नसती तर मला मेंटल हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आलं असतं. जेव्हा मी रिहॅब सेंटरमध्ये ही सर्व हकीकत सांगितली तेव्हा मला तिथून नेण्यात आलं. मला जबरदस्तीनं ओढून नेलं. मी कोणतीच नशा करत नाही. माझ्या वडिलांनी त्यांच्या पदाचा दुरुपयोग केलाय. हरियाणात पंजाब पोलिसांची ताकद दाखवून दिले, असं त्यानं म्हटलेलं आहे. तर अखिलच्या दुसऱ्या व्हिडिओत तो अंथरुणावर पडलेला दिसतोय. तो म्हणतोय की सकाळ होते, सूर्याची किरणे येत आहेत. मी गेल्या वर्षी एक व्हिडिओ टाकला होता. मी मेंटल इलनेसचा उपचार घेतोय. देवाची कृपा म्हणजे माझ्या घरचे लोक चांगले आहेत. माझ्या आई वडिलांच्या जागी दुसरं कोणी असतं तर मला घरातून हकललं असतं. मला सर्व काही उलटसुलट वाटत आहे. आता मी ठीक आहे. मी जे काही आधी सांगितलं होतं तो केवळ मूर्खपणा आहे. आता मला कळून चुकलंय की माझ्या कुटुंबाची बदनामी केली आणि मला त्यांची माफी मागायची. माझ्या बहिणीनं माझी खूप काळजी घेतली. सकाळी आणि रात्री मला औषध द्यायची, पण मला वाटायचं की ती मला विष देते. मला एवढं चांगलं कुटुंब मिळालं याचा मला अभिमान आहे. दुसरं कोणी असतं तर काय झालं असतं हेच कळत नाहीये. आता मी बरा झालो. पुढे आयुष्यात काय होणार हे पाहू. आता अखिलच्या या दोन्ही व्हिडिओत केलेल्या दोन वेगवेगळ्या दाव्यांमुळे हरियाणा पोलीस गोंधळात पडलेले आहेत. तसंच तिथलं राजकारण सुद्धा तापलेलं आहे. खरंच अखिलच्या बायकोचे आणि त्याच्या वडिलांचे अनैतिक संबंध होते का, याबद्दल उलटसुलट चर्चा सुरू आहे. या दरम्यानच्या काळात अखिल अख्तरचं पार्थिव मूळ गाव उत्तर प्रदेशातील सहारनपूर जिल्ह्यातील हरडा गावात आणून दफन करण्यात आले. पोलीस आता या केसचा अधिक तपास करत आहेत. विशेष गोष्ट सांगायची म्हणजे Mohmmad Mustafa हे 1985च्या बॅचचे IPS अधिकारी असून त्यांना 5 शौर्य पुरस्कार मिळालेले आहेत. 2011मध्ये DGP पदावरून निवृत्त झाल्यानंतर ते काँग्रेसमध्ये सक्रिय झाले होते आणि नवज्योत सिंह सिद्धू यांचे सल्लागार राहिलेले आहेत. त्यांची पत्नी रजिया सुलताना या कॅबिनेट मंत्री होत्या आणि 2021मध्ये ते आमदारकीच्या निवडणुकीत पराभूत झाले होत्या. पण आता पंजाबचे माजी पोलीस महासंचालक Mohmmad Mustafa आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब एका गंभीर गुन्हेगारी कटात अडकलेलं आहे. तुमच्या या केसच्या गुंतागुंतीबद्दल काय मत आहे? पुढे जाऊन ही हाय प्रोफाईल केस शीना बोरा, आरुषी तलवार केस यांसारखी अनसॉल्व्ह राहील का, की यातलं सत्य समोर येईल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या Kadak Rao चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.